तुम्ही थोडं सारखं मागे सरका, सरका पाठीमागे, सरका सरका थोडं पाठीमागे, राईट गोल राऊंड.
भारत माता की जय! वंदे मातरम! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम!
छत्रपती शिवाजी महाराजांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वंदे वंदे भारत माता की, भारत माता की.
सगळेजण आपण आणि मानवी साखळी थोडासा जरा उशीर जरी झाला तरी आणि शिस्त थोडीशी कमी पडली जरी असली तरी उत्कृष्ट आपली मानवी साखळी आणि बाईक रॅली झालेली आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आपण खूप चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद दिला, त्याबद्दल महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन आणि सर्व शासकीय कार्यालय यांच्या वतीनं आपल्या सर्वांचे मनापासून आभार. Thank you.
साहेब बोलायचे एक मिनिट, बोला बोला, 2 मिनिट साहेब बोला.
उद्या 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनासाठी आपण सर्वजण महसूल प्रशासन, पोलीस प्रशासनाच्या हाकेवरून आलेला आहात. सर्वांनी आपण पूर्ण शहरातून तिरंगा मोटरसायकल रॅली काढलेली आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्याबद्दल धन्यवाद.